समीर चिटणीस हे प्रभाग क्रमांक 25 क चे भाजपाचे अधिकृत उमेदवार आहेत. एक कार्यकर्ता म्हणून ते सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व शैक्षणिक उपक्रमांमध्ये सहभागी होतात. भारतीय जनता पार्टीच्या पश्चिम मंडळाचे उपाध्यक्ष, सरचिटणीस व अध्यक्ष या नात्याने समीर चिटणीस हे गेली 9 वर्ष डोंबिवली पश्चिम येथील नागरी समस्या तसेच मुख्यत्वे करून ज्येष्ठ नागरिकांना भेडसावणारे विषय, तरुणांचे व महिलांच्या प्रश्नांवरती कार्य करतायत. भाजपाचे पंचायत ते पार्लमेंट हे विजन घेऊन ते मतदारांपर्यंत पोहोचतायत, जेणेकरून अनेक गोष्टीत म्हणजेच पाणी समस्या, काही ठिकाणी रखडलेली रस्त्यांची कामं आदी नागरी समस्यांसाठी लागणारा निधी हा सहजपणे उपलब्ध होईल आणि लवकरात लवकर त्या समस्यांचं निराकरण होईल.